नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं Gav Jevan या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते. धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी अश्विन वद्य द्वादशी तिथीला गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस असंही म्हणतात. या दिवशी सुवासिनी सवत्स गायीची म्हणजेच वासरासहित असलेल्या गायीची पूजा करतात. या पूजेमुळे मुलाबाळांना आयुरारोग्य, सुख, शांतता लाभते अशी मान्यता आहे. वसुबारसेच्या दिवशीच रमा एकादशी सुद्धा असल्यामुळे या दिवसाचं खास महत्त्व आहे. तर आज आपण वसुबारसेची ही पूजा साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, पूजेची मांडणी, मंत्र, नैवेद्य, उपवास, गाईला काय नैवेद्य दाखवावा अशी संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये अगदी उत्तम प्रकारे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि हो, त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. प्रत्यक्ष पूजेला सुरुवात करण्याअगोदर मी पाटावरती लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि गायवासराची मूर्ती ठेवून थोडीशी सजावट करून घेतलेली आहे. तसंच पाटाभोवती गोपद्माची रांगोळी काढून घेतलेली आहे. सर्वप्रथम रांगोळीवरती हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून रांगोळी पूजनासहित भूमिपूजन करून घेतलेलं आहे. त्यानंतर दीपप्रज्वलन करून घेऊया. त्यासाठी पाटावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्यावर दिवा ठेवून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षता, फूल वाहून दीपदेवतेला प्रार्थना करूया. हे दीपदेवता, माझी पूजा संपूर्ण होईपर्यंत तुम्ही असेच तेवत राहा आणि माझ्या पूजेमध्ये अखंड प्रकाश प्रदान करा. असं म्हणतात की दीप प्रज्वलन केल्याने आपण केलेली पूजा थेट परमेश्वरापर्यंत पोहोचते. त्यानंतर आपण पाटावरती तीन ठिकाणी जोडविड्याची पाने ठेवून घेणार आहोत आणि त्या पानांवरती थोड्या अक्षता आणि हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता आपण प्रत्यक्ष पूजेला सुरुवात अर्थातच गणेश पूजनानं करणार आहोत. त्यामुळं सर्वात प्रथम गणपती बाप्पांना अभिषेक घालूया. त्यासाठी तामणामध्ये थोड्या अक्षता आणि फुलांच्या पाकळ्यांचं आसन देऊन त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून अभिषेक घालणार आहोत. गणपती बाप्पांना अभिषेक घालताना मनामध्ये ओम गं गणपतये नमः या मंत्राचा उच्चार सतत चालू ठेवायचा. प्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर पुन्हा पाण्याने आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालणार आहोत. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. त्यानंतर डाव्या हातामध्ये पळी पंचपात्र घेऊन त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षता, फुलांच्या पाकळ्या, हळद, कुंकू आणि थोडंसं पाणी घेऊन ते पळी पंचपात्र उजव्या हातात घेऊन गंधोदक स्नानम समर्पयामी असं म्हणत गणपती बाप्पांना याने अभिषेक करावा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने बाप्पांना स्नान घालून स्वच्छ कापडाने मूर्ती पुसून घ्यायची आहे.
आणि आता जोडविड्याच्या पानावर बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. बाप्पांना चंदन, हळद, कुंकू, अक्षता, कापसाचं वस्त्र, लाल फूल आणि दुर्वाची जुडी अर्पण करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा प्रकारे गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आज रमा एकादशी असल्यामुळे बाळकृष्णांनाही अभिषेक घालायचा आहे. त्यासाठी तामणामध्ये थोड्याशा अक्षता आणि फुलांच्या पाकळ्यांचं आसन देऊन त्यावर बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णांना अभिषेक घालताना मनामध्ये सतत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या श्रीकृष्णांच्या मूलमंत्राचं सतत स्मरण करत राहायचं. मूर्तीला प्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत पाण्याने अभिषेक घालून नंतर गंधोदक स्नान घालून घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून स्वच्छ कापडाने पुसून कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जोडविड्याच्या पानावरती बाळकृष्णांची मूर्ती स्थापन करून बाळकृष्णांना हळद, कुंकू, चंदन, अक्षता, फूल, दुर्वा आणि न विसरता मंजुळासहित असलेलं तुळस तुळशीपत्र व्हायचं आहे. तुळशीपत्र हे रमा एकादशीच्या दिवशी तोडू नये, शक्यतो आदल्या दिवशी तोडून ठेवलेलं तुळशीपत्र तुम्ही वापरू शकता. त्यानंतर श्रीकृष्णाच्या मूर्तीचं पूजन झालं. आता आपल्याला गायवासराच्या मूर्तीला अभिषेक करून पूजन करून घ्यायचं आहे. त्यासाठी तामणामध्ये थोड्याशा अक्षता आणि फुलांच्या पाकळ्यांचं आसन देऊन त्यावर गायवासराची मूर्ती ठेवून मूर्तीला फक्त पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर गंधोदक स्नान घालून मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून कापडाने पुसून स्थापन करायची आहे. गायवासराच्या मूर्तीला कधीही दुधादयाच्या पंचामृताने अभिषेक घालायचा नाही. अभिषेक घालून झाल्यानंतर मूर्ती जोडविड्याच्या पानावर स्थापन करायची आहे आणि मूर्तीला हळद, कुंकू, अक्षता, एक फूल, कापसाचं वस्त्र वाहून घ्यायचं आहे आणि आवर्जून पिवळं फूल व्हायचं आहे. त्यानंतर वरच्या भागात असलेल्या गायीच्या मूर्तीला पूजून घ्यायचं आहे. गायवासराची मूर्ती जी आहे त्या मूर्तीला पण आपण हळद, कुंकू, अक्षता, कापसाचं वस्त्र आणि फूल घालून गोमंत्राचं उच्चारण करत पूजन करून घ्यायचं आहे. वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशी. या दिवशी दोन प्रकारची धान्य खाल्ली जात नाहीत, परंतु ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी कोणतंही धान्य खाण्याचा प्रश्नच येत नाही. परंतु ज्यांना वसुबारस किंवा गोवत्स द्वादशीचा उपवास नाही त्यांनी या दिवशी गहू किंवा मूग यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ खाऊ नयेत. तसंच दूध, दही किंवा इतर दूध दुग्धजन्य पदार्थांचं सेवन करू नये. काही स्त्रिया हा उपवास त्याच दिवशी संध्याकाळी सोडतात, तर काही स्त्रिया दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. उपवास सोडताना बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी हा नैवेद्य जरूर दाखवावा. संपूर्ण पूजेची मांडणी आता आपली झालेली आहे.
तर आता आपण देवाला धूप दाखवून घेणार आहोत. ओम गं गणपते नमः, ओम नमो वासुदेवाय नमः, ओम श्री गोमाताय नमः. अशा रीतीने आपली आता पूजा मांडून झालेली आहे. आता गणपती बाप्पांच्या समोर पाण्याचं भरीव मंडल काढून त्याच्यावरती गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांसाठी ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर गाईसाठीचा नैवेद्य म्हणून गूळ आणि केळी ठेवणार आहोत. कारण असं म्हणतात की या दिवशी रमा एकादशी असल्यामुळं गाईचा सुद्धा उपवास असतो, म्हणून आपण गाईला फक्त गूळ आणि केळी यांचा नैवेद्य ठेवलेला आहे. तसंच श्रीकृष्णांच्यासाठी लोणी आणि साखरेचा नैवेद्य आपण ठेवलेला आहे. देवासाठीचं पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा देवाला घंटानाद करत धूप दाखवून घेतलेला आहे आणि नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. अशा रीतीने आपली पूजा आता इथं मांडणी करून नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता एकदा देवाला आपण एक सुवासीन आहोत म्हणून हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचं आणि देवाची आरती ओवाळून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपण वसुबारसेची कथा वाचणार आहोत. अशा रीतीनं आता आपली पूजा करून झालेली आहे. तर वसुबारसेची कहाणी वाचूया. आटपाट नगर होतं, तिथे एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती, गाईगुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गवाळी मुगाळी वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी सकाळी म्हातारी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, म्हणाली, मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून विचारलं. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन, तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गवाळी मुगाळी शिजवून ठेव, असं सांगितलं. आपण निघून शेतावर गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले, खाली आली, गोठ्यात गेली. गवाळी मुगाळी वासरं उड्या मारत होती. त्यांना ठार मारलं, चिरलं आणि शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं. सासूनं पाहिलं तर ताटात तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिनं हे काय म्हणून सुनेला विचारलं. सुनेनं सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली, देवापाशी जाऊन बसली. देवाला प्रार्थना केली, देवा देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा कर, गाईची वासरं जिवंत कर, असं न होईल तर संध्याकाळी मी माझा प्राण देईन, असा निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवानं तिचा एकनिश्चय पाहिला, निष्कपट अंतःकरण पाहिलं. पुढं संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या.
तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवास वाटलं. मग देवानं काय केलं? गायीची सारी वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला लागली. गायींचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीनं गाई गुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. देवाचे आभार मानले. नंतर आपण जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही होऊ. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी पिंपळाच्या पारी गायीच्या गोठी सोप संपूर्ण. अशा रीतीने विधिवत आपली पूजा आता संपन्न झालेली आहे. ही पूजा आपणास कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा या दिवाळीच्या निमित्ताने पूर्ण होत ही स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.